ज्या झाडांवर यावर्षी आंबे फार कमी लागलेत किंवा आंबे लागलेलेच नाहीत अशी झाडं आपण सिलेक्ट करतो आणि त्यांना ज्या प्रकारची जी ट्रीटमेंट करायची असते की त्यांचं जे फिडिंगचं काम असतं की त्यांना जे अन्नद्रव्य आहेत लागणारी, त्यांचं जे बे बेसिक कटिंग आहे ज्या झाडांच्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जे बघताय ती म्हणजे पुढील वर्षाच्या आंबा हंगामाची तयारी. आंबा हंगामाची तयारी करत असताना बऱ्याच गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. यामध्ये प्रामुख्याने मातीचा प्रकार, मातीचा सामू, पाणी धारण करण्याची क्षमता, मातीमधील कीड व रोगांचे व्यवस्थापन हे देखील फार महत्त्वाचे आहे. जर आपण मातीमधील कीड व रोगांचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने केले नाही तर आपण कितीही चांगल्या प्रतीची खते आपण आपल्या बागेला दिलात तरी त्याचा चांगला उपयोग आपल्याला होताना दिसणार नाही. या बागेची ट्रीटमेंट आपण गुढीपाडव्याच्या एक महिना आधीच म्हणजेच मराठी नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी एक महिना करतो. याचे कारण म्हणजे आपल्याकडील भागात चैत्र महिन्यात नवीन पालवी येण्याचे प्रमाण जास्त असते आणि हीच पालवी पुढे जाऊन एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या सहा महिन्यात पूर्णपणे तयार होते. झाडांना योग्य प्रमाणात पाणी देऊन झाल्यानंतर आपण झाडांचे सॉफ्ट प्रुनिंग घेतो. सॉफ्ट प्रुनिंग म्हणजेच काय, तर बिनकामाच्या जुन्या फांद्या आपण झाडापासून वेगळ्या करतो. अशा प्रकारे सॉफ्ट प्रुनिंग करून झाल्यानंतर झाडाला नवीन पालवी येण्याचे प्रमाण अत्यंत वाढते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दरवर्षी आपले सुजल ॲग्रोचे जे कस्टमर आहेत त्यांना दरवर्षी लवकर आंबा काढण्यासाठी जे नियोजन असतं ते आज या ठिकाणी आपण एक मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू करतो. तर तुम्ही इथे बघू शकत असाल की ज्या झाडांवर यावर्षी आंबे फार कमी लागलेत किंवा आंबे लागलेलेच नाहीत अशी झाडं आपण सिलेक्ट करतो आणि त्यांना ज्या प्रकारची जी ट्रीटमेंट करायची असते की त्यांचं जे फिडिंगचं काम असतं की त्यांना जे अन्नद्रव्य आहेत लागणारी, त्यांचं जे बे बेसिक कटिंग आहे, ज्या झाडांच्या फांद्या खराब झाल्या आहेत त्या सगळ्या कटिंग करण्याचं काम पुढच्या पुढच्या टप्प्यात चालू असतं. हे या ठिकाणी या हा जो एरिया आहे हा कुणकेश्वर मधला एरिया आहे. या ठिकाणी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आंबे येण्याचं पोटेन्शियल आहे. आता आज सुद्धा तुम्ही ह्या बागेत जर बघाल तर प्रचंड प्रमाणात आंबा आहे. जी झाडं आपण गेल्या वर्षी गॅप दिलेली होती त्या झाडांना आपण पुढच्या वर्षी लवकर आंबा येण्यासाठी त्याची तयारी या ठिकाणी आपण चालू केलेली आहे.
मित्रांनो, सर्वच बागेचे नियोजन एकसारखे करता येईल असे नाही. बागेचे ठिकाण, मातीचा प्रकार, झाडांचा आकार, पाणी, समुद्र सपाटीपासूनचे अंतर अशा अनेक गोष्टींचा अभ्यास करून आपण आपल्या बागेचे नियोजन केले पाहिजे. बागेचे नियोजन करताना मागील वर्षी घेतलेल्या उत्पादनाचा विचार करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. असो मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या बागेचे नियोजन आमच्यामार्फत करायचे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.